Download the Zee five app now.
Zee मराठीवरील sara kahi tichyasathi ही मालिका सध्या चांगलीच गाजतेय. घरच्यांनी निशीचं लग्न श्रीनूसोबत ठरवलंय, पण तिचं प्रेम नीरज सरांवर आहे. म्हणून निशी आत्महत्येचा प्रयत्न करत असताना ओवीने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. यात सगळ्यात ओवी तिला घरातून पळून जाण्याचा सल्ला देते, तेव्हा हे सगळं उमा पाहते. मालिकेत आता पुढे काय घडणार पाहूया.
निशी, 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 सोड. मी संपवून टाकणार आहे स्वतःला. काय झालं ते तरी सांग. निशी, मला नाही करायचं लग्न. माझं श्रीनूवर प्रेम नाहीये. मला नीरज सर आवडतात. सगळे लग्नाचे रिच्युअल सुरू झालेत ऑलरेडी. मग काय करू मी ओवी? पळून जा. पळून जा.
घराची मर्यादा की मुलीचं सुख, काय निवडेल उमा? संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर.
घराची मर्यादा की मुलीचं सुख, काय निवडेल उमाई असं कॅप्शन या promo ला देण्यात आलंय. मालिकेत आता पुढे काय घडणार? निशी घरातून पळून जाणार का? उमा या सगळ्यात आता कशी करेल लेकीची मदत? रघुनाथ रावांना जेव्हा ही गोष्ट कळेल तेव्हा ती काय पावलं उचलणार? निशी आणि नीरजचं लग्न होणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा sara kahi tichyasathi सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi showbuzz.
Download the Zee five app now.